नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. निलेश राणे शिवसेनेत बळीचा बकरा ठरले, नितेश राणे यांचा गंभीर आरोप, भावाचे केले जाहीर समर्थन. राष्ट्रवादीच्या उमेदवारावर तरुणाने उधळल्या नोटा, नागपूरच्या कामठी येथे भरसभेत घडला प्रकार. सिल्लोडमध्ये भाजप शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये राडा, पैसे वाटपाच्या आरोपावरून वातावरण तापलं आणि एका झाडाच्या बदल्यात पंधरा हजार झाडे लावणार, राईचा पर्वत करू नका, मंत्री गिरीश महाजनांचे सयाजी शिंदे आणि राज ठाकरेंच्या टीकेला प्रत्युत्तर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणाऱ्या संतोष देशमुख हत्याकांडाला आज एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बरोबर एक वर्ष पूर्ण झाले, परंतु आजही देशमुख कुटुंबीय व मसाजोगच्या ग्रामस्थांचा न्यायासाठी लढा संपलेला नाही. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्हाला शांतता व समाधान लाभणार नाही, अशी भावनिक प्रतिक्रिया स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली. संतोष देशमुख यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज मसाजोग येथे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी धनंजय देशमुख या प्रकरणी पुढे बोलताना म्हणाले की, पहिल्या दिवसापासून सुरू झालेला आमचा न्यायाचा लढा अजूनही सुरूच आहे. क्रूरकर्म्यांना शिक्षा व्हावी हा आमचा एकच उद्देश आहे. यासाठीच आम्ही गावकरी व कुटुंबीय लढत आहोत. त्या लोकांनी माझ्या भावाचा खून करून संपूर्ण कुटुंबाला अनाथ केले. त्यांना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. ज्या दिवशी त्यांना फाशी होईल तो दिवस आमच्यासाठी शांततेचा व समाधानाचा असेल, असेही ते म्हणाले. पाटोदा आणि शिरूर कासार तसेच आष्टी तालुक्यातील नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणारे जाहीर आवाहन करत आमदार सुरेश धस यांनी सांगितले की, महावितरणची न्यू सर्व्हिस कनेक्शन अर्थात एन एस सी ही नवीन योजना ग्रामीण वीज पुरवठ्यात मोठा बदल घडवू शकणारी आहे. अनेक गावांमध्ये घरगुती ग्राहकांचा वाढता भार शेतीपंपांसाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रान्सफॉर्मरवर पडत असल्याने शेती आणि घरगुती दोन्ही विभागात विजेचा ताण निर्माण होत आहे. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होणे, व्होल्टेज कमी होणे आणि पिकांना पाणी देण्यास अडथळा निर्माण होणे अशा समस्या दिवसेंदिवस उद्भवत आहेत. याच पार्श्वभूमीवर एन एस सी ही योजना नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार असल्याची माहिती आमदार सुरेश धस यांनी एक व्हिडिओ जारी करत दिली असून या योजनेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असे आवाहन आमदार धस यांनी केले आहे.
ज्या वस्त्यांवरती आत्ता सध्या ॲग्रिकल्चरची जी ट्रान्सफॉर्मर आहे त्या ॲग्रिकल्चरच्या ट्रान्सफॉर्मरवरनंच इकडे लाईट घेण्यात आलेली आहे. जर वस्त्यांच्याकडं गावामध्ये वाडीमध्ये जर नवीन ट्रान्सफॉर्मर झाले आणि हे ट्रान्सफॉर्मर आपल्याला लगेच तातडीने उपलब्ध त्या ठिकाणी होत आहेत, म्हणून सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की सर्व लोकांनी या योजनेसाठी म्हणजे new service connection N S C नावाची जी योजना आहे त्या योजनेमध्ये लवकरात लवकर जास्तीत जास्त ग्राहकांनी पुढे यावं.
युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. माजलगाव शहरातून गेलेल्या खामगाव पंढरपूर पालखी महामार्गावर माजलगाव ते तेलगाव दरम्यान जागोजागी मोठमोठ्या भेगा पडून अनेकांनी आपला नाहक जीव गमावला असून याबाबत वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी करूनही त्याची दखल न घेतली गेल्यामुळे नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आज माजलगाव शहरात उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार हे येणार असल्याने माजलगाव येथील पत्रकार सय्यद राज शौकत जहागीरदार यांनी अजित पवार यांना काळ्या फिती दाखवून निवेदन देण्याबाबत काल सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली होती. त्या अनुषंगाने माजलगाव शहर पोलिसांनी राज जहागीरदार यांना नोटीस देऊन त्यांना ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात नजरकैदेत ठेवण्यात आले आणि वैष्णवी मंगल कार्यालय येथे सभेच्या ठिकाणी पत्रकारांनी जाऊन अजित पवार यांना निवेदन दिल्यानंतर त्यांचा ताफा हा धारूरच्या दिशेने निघाल्यानंतर काही वेळाने पत्रकारांनी शहर पोलीस ठाण्यात जाऊन विचारणा केली असता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी डायरीमध्ये नोंद करून पत्रकार राज जहागीरदार यांना सोडून देण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. आणि आता बातमी पोलीस अधीक्षकांच्या गाडीच्या अपघाताची. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन ते साडेतीनच्या सुमारास घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर अपघाताची घटना ही केजजवळ गाडी एका पोलवर धडकल्याने झाल्याचे सांगण्यात येत आहे. काल रात्री पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत हे परळीच्या विद्यानगर भागात गोळीबार झाल्यामुळे तातडीने परळीला गेले होते. रात्री उशिरा परळीहून परत येत असताना गाडी वेगात असल्यामुळे केजजवळ गाडीच्या चालकाला रस्त्यावरील डिवायडर न दिसल्यामुळे एका पोलवर गाडी धडकली असे स्वतः पोलीस अधीक्षक यांनी युवा दर्पण लाईव्हशी बोलताना सांगितले. तर यावेळी कारमधील सर्वांनी सीट बेल्ट लावलेले असल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या अपघातात गाडीचे प्रचंड नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक नवनीत कॉंवत यांच्यासोबत आर टी पी सी गणेश थापडे, चालक राहेकोल आणि क्यू आर टी पथक देखील सोबत होते. अपघाताची घटना समजल्यानंतर पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांच्याशी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता त्यांनी काळजी करण्याचे कारण नाही अशी प्रतिक्रिया देत मी आणि माझी टीम सुखरूप असल्याचे सांगितले. गाडीमध्ये आम्ही सर्वांनी सीट बेल्ट लावलेले होते, त्यामुळे कोणतीही अप्रिय घटना घडली नाही असेही पोलीस अधीक्षकांनी यावेळी सांगितले. इयत्ता बारावीच्या वर्गात शिकत असलेल्या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना केज तालुक्यातील साबला येथे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी घडली.
साबला तालुका केज येथील रामेश्वर अशोक पांचाळ हा युवक केज येथील वसंत महाविद्यालयात इयत्ता बारावीच्या वर्गात शिक्षण घेत होता. शुक्रवारी रामेश्वर व त्याचे वडील अशोक पांचाळ हे केजहून गावात आले. वडील हे गावात सत्यनारायणाच्या कार्यक्रमात गेले तर रामेश्वर हा घराकडे आला. त्याची आई ही माहेरी गेली असल्यामुळे घरी कोणीच नसताना दुपारी पावणे एकच्या सुमारास रामेश्वर पांचाळ याने राहत्या घरातील पत्र्याच्या आडूला गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याने आत्महत्या करण्यामागचे कारण मात्र अद्यापही स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच केज पोलीस ठाण्याचे जमादार प्रल्हाद चव्हाण, पोलीस नाईक प्रकाश मुंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. तर त्याचे चुलते ज्ञानेश्वर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या खबरीवरून केज पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रामेश्वर हा एकुलता एक मुलगा असल्याने पांचाळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असल्याने या घटनेने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांनी आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी युवा सेना मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या बीड येथील जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. या भेटीमुळे स्थानिक शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर गोरे यांच्या आगमनानंतर बाजीराव चव्हाण यांनी त्यांचे मनपूर्वक स्वागत केले आणि आदरातिथ्य करत त्यांच्याकडून आशीर्वाद घेतले. कार्यालयात सुरू असलेल्या विविध जनसेवा, युवकांसाठी राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती त्यांनी उपसभापतींसमोर मांडली. डॉक्टर गोरे यांनी बाजीराव चव्हाण यांच्या कार्याचे कौतुक करत ग्रामीण भागातील समस्यांवर सातत्याने काम करून युवकांना दिशा देण्याचे काम स्तुत्य आहे असे मत व्यक्त केले. या प्रसंगी शिवसैनिक, विविध विभागांचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपसभापतींच्या या भेटीमुळे बाजीराव चव्हाण यांच्या कार्याला आणि जनसंपर्क कार्यालयाला नवी प्रेरणा मिळाल्याची भावना कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.